गोंदियात अस्थिव्यंग मुलांकरिता शस्त्रक्रिया पूर्ण तपासणी शिबिरात 100च्या वर मुलांची तपासणी. समग्र शिक्षाच्या समावेशित शिक्षण विभागामार्फत जिल्ह्यातील दिव्यांग मुलांना विविध प्रकारच्या सेवा दिल्या जातात. बोरिवलीतील हरिलाल भगवती रुग्णालयाच्या खासगीकरणाच्या विरोधात ठाकरे गटाचं आंदोलन. हरिलाल भगवती रुग्णालयात UBT, Shiv Sena आणि महानगरपालिका कर्मचारी कामगार सेनेच्या कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन केलंय. विधानभवन परिसरात आंदोलन करणाऱ्या तरुणाला झाडावरून अखेर खाली उतरवण्यात आलं. गोंदिया शहरातील प्रवेश चौकात अपघाताला बसणार आळा. वाहतूक पोलिसांच्या पुढाकाराने लावण्यात आले ट्रॅफिक सिग्नल. बुलढाण्यात PWDकडे मानधन व झेरॉक्सचे बिल मिळण्यासाठी ऑपरेटरचं आमरण उपोषण. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत उपोषण सुरू ठेवणार असल्याचं उपोषणकर्ते गणेश शिंदे यांनी सांगितलंय. सोलापुरात आमदार विजयकुमार देशमुख बाजार समिती लढवणार नाहीत, पण भूमिका थोडी अस्पष्टच. रत्नागिरीत चिपळूण पिंपळी येथे भंगार गोडाऊनला भीषण आग. आगीनंतर आकाशात धुराचे मोठे लोण पसरले. सोलापूर जिल्ह्यातील शेतीला अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याचा मोठा फटका. फाल्गुन वद्य भागवत एकादशी निमित्त पंढरीत भाविकांची मोठी गर्दी. मुखदर्शनासाठी 1 तासांचा कालावधी लागणार. सोलापूर शहराच्या नई जिंदगी भागातील शांतीनगरमध्ये प्लास्टिक कारखान्याला भीषण आग. या भीषण आगीमध्ये संपूर्ण कारखाना जळून खाक झालाय. कल्याणात शिंदे गट राडा प्रकरण, पोलिसांचा धाक राहिलेला नाही, दीपेश म्हात्रे यांची टीका. बुलढाण्यातील खडकपूर्णा जलाशयात महसूल विभागानं अवैध रेती उपसा करणाऱ्या 8 बोटी नष्ट केल्या आहेत. वर्ध्यातील मोबाईल शॉपमध्ये चोरी. 3 लाख रुपयांचे मोबाईल लंपास. पोलिसांच्या उपस्थितीत दुकानात पाहणी केली असता चोरी झाल्याचं निदर्शनास आलं. वादळी वाऱ्यासह पावसाची सांगलीमध्ये हजेरी. उकाड्यानं हैराण झालेल्या सांगलीकरांना आता मोठा दिलासा मिळालाय. श्री विठ्ठल रुक्मिणीच्या पूजेचं बुकिंग पूर्ण. नव्या पूजा बुकिंगसाठी करावी लागणार आता 4 महिन्यांची प्रतीक्षा. बुलढाण्यात दंगलग्रस्त सदृश्य परिस्थिती हाताळण्यासाठी पोलिसांचं मॉक ड्रिल. राज्यात उष्णतेची लाट वाढत असताना आरोग्य विभागानं छत्रपती संभाजीनगरमध्ये नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन केलंय. आगामी सण उत्सवाच्या निमित्तानं शांतता अबाधित राहावी यासाठी कमिटी सदस्यांना मार्गदर्शन करण्यात आलंय. पूर्वकल्पना न देता कार्यालय केलं सील. मुख्यमंत्र्यांना तक्रार करून न्यायालयात दाद मागणार. मनपाच्या कारवाईनंतर राधाकिसन पठाणे यांची भूमिका. 5 वर्षांच्या मुलाच्या घशात 2 कॉईन अडकले. शस्त्रक्रियेनंतर मुलगा सुखरूप वाचलाय. शिक्षण समन्वयक संघाच्या वतीनं शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर धरणे आंदोलन देण्यात आलं. नाशिकच्या आडगाव येथे पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामस्थांनी सरपंच व ग्रामसेवकाला ग्रामपंचायत कार्यालयात चक्क कोंडलं.
केडीएमसीच्या उंबर्डे येथील डम्पिंग ग्राउंडला भीषण आग, परिसरात धुराचं साम्राज्य. डोंबिवलीत गुढीपाडव्यानिमित्त आता नववर्ष स्वागत यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. धुळ्यातील शिरपूर येथे शिवसेनेच्या वतीनं कॉमेडियन कुणाल कामराच्या विरोधात निषेध. शिवसेना जिल्हाप्रमुख सतीश तात्या महाले यांच्या आदेशानुसार 5 कंदील परिसरात या प्रकाराचा तीव्र निषेध करण्यात आलाय. शिवसेना शिंदे गट आणि माजी नगरसेवक मारहाण प्रकरण उघडकीस. राणी कपोते आणि मोहन उगले यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. चोपडा नगरपालिकेकडून कर वसुलीला सुरुवात झाली आहे, तर ग्रामस्थांनी कर 31 मार्चच्या आधी भरावे, नगरपालिकेकडून सूचना. बुलढाण्यात शिंदे सेनेच्या महिला आघाडीकडून कुणाल कामरा विरोधात आंदोलन करण्यात आलं. फागणे शिवारात लांडग्यांच्या हल्ल्यात 16 शेळ्या फस्त झाल्या, तर या प्रकरणी धुळे तालुका वन विभागानं घटनास्थळी पाहणी करत पंचनामा देखील केलाय. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड येथील विद्यार्थिनीवर अत्याचार करणाऱ्या ST बस चालकाला पोलिसांनी अखेर अटक केली. पुण्यात जिल्हाधिकारी कार्यालयावरती पाण्यासाठी महिलांचा हंडा मोर्चा. मोर्चात मोठ्या संख्येनं महिला हंडा घेऊन सहभागी झाल्या. अहिल्यानगर जिल्ह्याचे संगमनेरचे वीर जवान रामदास बडे अनंतात विलीन. त्यांच्या मृत्यूने मेंढवणसह संगमनेर तालुक्यात शोक व्यक्त करण्यात आला. अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.